नवी जिंदगी साखर कारखाना मजरेवाडी रोड येथे कच्चे रस्त्यामुळे जड वाहतुकीचे प्रमाण वाढल्यामुळे बरेच अपघात होत आहेत. नागनाथ नगर, सत्यसाई नगर खूप गर्दीमुळे मुलांना शाळेला जाण्यास अडचणी होत होत्या. रस्त्यावर खूप सारे खड्डे असल्याने शाळेला जाणाऱ्या मुलांना अडचणी होत असल्याने वीरभद्र महिला मंडळ अध्यक्ष, Indian news fast चे चॅनलचे मुख्य संपादिका संगीताताई बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक हमीदभाई पठाण, जब्बरभाई सय्यद, तौशिफ नधम, ओझरभाई शेख, चांदभाई शेख यांनी ए आर टी कंपनीला मॅनेजरला भेट घेऊन कच्च्या रस्त्याचे दुरुस्तीची विनंती केल्याने लगेच तेथील रस्त्याचे खड्डे भरले गेले.
इथं उभा राहते पण त्याने बोलते. तुम्हाला तुम्हाला कशाचं काय अडचण आहे का नाही?
हमारी अड़चन हमना मालूम क्या है सो आने जाने की अड़चन हमना मालूम है क्या है सो यहाँ आने जाने को रास्ता नहीं है, पानी की नला नहीं है,
सब नहीं है, कुछ रास्ता नहीं आने जाने के लिए. बूढ़े लोग, इंसान लोग, नन्हे बच्चे को जाने को स्कूल जाने के लिए भी रास्ता नहीं है. ये सब नागनाथ नगर, सत्य साई नगर, महालक्ष्मी नगर और एक आगे एक नगर है हाँ, किस्ती नगर है और एक किस्ती नगर के नगर आगे क्या तो है ना वो
किस्ती नगर. बालाजी.
विजयनगर आता.
हाँ, विजयनगर,
विजयनगर आते हैं, ये सब नगर है.
आने जाने को एक रास्ता है.
आने जाने के लिए एक रास्ता है, मेन रास्ता रोको.
हाँ, रुक दो मिनट.
आना जाना यहाँ आने जाने के लिए बहुत दिक्कत होती है.
तुम्ही आतापर्यंत नगरसेवकला वगैरे बोललं नाही का?
नगरसेवक नाही तर कुणाला बोलायचं?
नगरसेवक इलेक्शनच बंद आहे ना, इलेक्शनच बंद आहे. तिनं म्हणतं आमच्या मत- पदात गेला तर आम्ही काय करणार?
काय करणार?
मग आमदार आहे, खासदार आहे.
आमदार आहे तर देशमुख साहेब आहे, ते त्यांचं मतदारसंघ आहे, त्यांना काय तर करायला पाहिजे इकडं. हा?
देशमुख देशमुख साहेबाकडे गेलतो का नाही गेलतो?
आता गेलते आता दोन तीन वेळा त्यांच्या पियाला भेटले, हा बघू बघू सांगतो करतो असंच बोलतात. त्यांना का आश्वासनं देतात, काय करत नाही काय नाही. हा महानगरपालिकेला गेले तर त्यांना म्हणतात बघू बघू करतो करतो असंच बोलतात, कोण करत नाही, दखल घेत नाही, काय आता हे आता ते कपिल मौलीवाला त्याचं रोडचं काम करू लागला तसं स्वतः तिनं का कोण करू लागला ते माहित नाही.
मग हे कोण टाकायला बोट?
नाही नाही ती रोड सगळेजण पैसे गोळा करून आहे ना, सगळं स्वतःनी करायला लागला.
सहभागी होते आमचे ताई इथले. काय तुमचं नाव?
संगीता बिराजदार.
हा, संगीता बिराजदार करायला लागला.
समाजसेवक आमची ताई संगीता संगीता बिराजदार यांच्या मार्गदर्शनातून आमच्या लहान मुलांच्या कळकळीची काय येण्या जाण्याची परिस्थिती बघून त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या इथल्या जड वाहतुकावाल्यांना थांबवून त्यांना सांगितले, बाबा तुमची वाहनं जातात की तुम्ही एक प्रशासनाचं काम म्हणून तुम्ही इथल्या गोरगरिबांना जरा मुरुम टाकून द्या.
संगीता बिराजदार
मॅडमच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. हा कुठला नगरसेवक, हा कुठला पक्ष नाही, इथल्या गोरगरीब जनतेची हा, कळकळीची विनंती ऐकून मॅडमनी मोहर येऊन काम केलेलं आहे. मला एवढंच आता प्रशासनाला सांगायचं आहे, असं जर आम्हाला काम करावं लागत असेल तर इथून मोहरं आम्हाला इथं मतदानाच्या टायमिंगला कुठल्याही नेत्याला आम्ही इथे येऊ देणार नाही आणि काही सुद्धा आम्ही बोलू देणार नाही.
स्वतः थांबून केले. हं. हां,
कारण की इथं लाईट नाही, पाणी नाही,
नाही, पाणी नाही.
पाणी नाही.
कायच नाही.
लहान मुलं शाळेला जायची कसं बरं? बेरातच्याला एखाद्या महिलेला तर पोटाचा वगैरे कशाचा त्रास असला तर आम्ही इथं ॲम्ब्युलन्स सुद्धा आणू शकत नाही.
हं?
असली आमची अडचण आहे. मग आमची संगीता ही मॅडम जे आहेत, ताई साहेब आमचे, आमच्या आईच्या बहिणीच्या काय ब- बोलण्यावरून त्या लोकांना कपिल मौलवीच्या कॉन्ट्रॅक्टदाराला सांगून त्यांच्या हक्काचा माल इथं आम्हाला टाकून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं.
आम्ही यांचं आभार व्यक्त करतो. आणि इथं जे प्रत्येक नगरसेवक आहेत, कोण आमदार आहेत, कोण अधिकारी आहेत, ह्यांनी बघून तरी काम करावं, माझी एवढी नम्र विनंती आहे.